एका छोट्याशा गावात रामू नावाचा एक लाकडतोडा राहत होता. तो रोज जंगलात जायचा आणि लाकडं गोळा करायचा. त्याच्यावरतीच त्याचा संसार चालायचा. एक दिवशी असंच तो जंगलामध्ये लाकडं गोळा करायला गेला, पण जाताना नदीत त्याची कुऱ्हाड पडली. तो नदी किनारी बसून खूप रडायला लागला. आता माझा संसार कसं चालणार, मला उपाशी मरावं लागेल असा विचार करायला लागला. तेवढ्यात एक गावकर तिथे आला आणि त्याने त्याला सांगितलं की तू समर्थांकडे जा. तो धावत पळत रडत श्री स्वामी समर्थांकडे गेला. तिथे जाऊन स्वामींना म्हणाला की स्वामी, स्वामी, माझी कुऱ्हाड नदीत पडली, आता माझा संसार कसा चालेल? स्वामी शांतपणे त्याच्याकडे बघत होते आणि त्याला म्हणाले की नदी किनारी जा आणि माझं नाव घेत बस. तो जरा अविश्वासाने गेला खरं, पण मनापासून जप करू लागला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि काही क्षणातच नदीत काहीतरी चमकलं. त्याने हात घातला तर त्याची कुऱ्हाड होती. तो खूप खुश झाला आणि धावत धावत आनंदाने श्री स्वामी समर्थांकडे गेला. त्यांना म्हणाला की समर्था, समर्था, तुम्ही मला उपजीविकेचं साधन मला मिळवून दिलं, आता माझा संसार नीट चालेल. त्यावर श्री स्वामी समर्थ असं म्हणतात की कष्ट करणाऱ्या माणसाचं साधन कधीच हरवू शकत नाही, कारण मी त्यांच्या सोबत आहे. श्री स्वामी समर्थ.